28 डिसेंबर रोजी अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा 138वा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनानिमित्त प्रचंड जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सभेसाठी फुलंब्री विधानसभेतून मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे यांनी केले आहे. या सभेला राष्ट्रीय नेत्या सोनिया गांधी, राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, प्रदेश अध्यक्ष नाना पटोले आदी मार्गदर्शन करणार आहे. फुलंब्री येथे तालुका काँग्रेस कमिटीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला डॉक्टर कल्याण काळे यांनी मार्गदर्शन केले आणि यावेळी प्रदेश सचिव सुदाम मते, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संदीप बोरसे, फुलंब्री शहर अध्यक्ष मुदस्सर पटेल, माजी सभापती कचरू मैंत, सरपंच अंबादास गायके आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना डॉक्टर कल्याण काळे म्हणाले की काँग्रेस पक्षाची स्थापना 28 डिसेंबर 1885 रोजी करण्यात आली. काँग्रेसने सर्वधर्म समभाव हे धोरण आखून सामान्य माणसाला न्याय देण्याचे काम केले. आज भाजपच्या सरकारमध्ये सामान्य माणसासोबतच शेतकरी त्रस्त आहे, त्याला कुणीतरी दिलासा देण्याची गरज आहे. आज देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली घटना मोडीत काढून हुकुमशाही सुरू आहे आणि त्यामुळे संविधान वाचवणं गरजेचं आहे. अशावेळी नागपूर सारख्या ऐतिहासिक शहरात संविधान बचावची वज्रमूठ बांधण्यासाठी ही जाहीर सभेच्या लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. या बैठकीला संतोष मेटे, रिजवान खान, हाफिज मंसुरी, आकाश गायकवाड, मुकेश चव्हाण, गणेश पवार, ज्ञानेश्वर जाधव, आजीनाथ भागवत, इद्रिस पटेल, सदाशिव विटेकर, शंकर उबाळे, अनंत वाघ, संतोष बनकर, जनार्दन तुपे, पंढरीनाथ जाधव, राजेंद्र चव्हाण शेकडोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.